नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आशा आहे की तुम्ही सगळे आनंदी आणि निरोगी असाल. काय आहे की सध्या वातावरण इतकं बदलत आहे ना की त्यामुळे नवीन नवीन आजार कसे सुरू होतात हेच कळत नाही. पण तुम्ही घाबरू नका, तुम्ही आमचे वाचक आहात, प्रेक्षक आहात आणि त्यामुळे आम्ही तुमच्या वाचनाच्या आवडीप्रमाणे तुमच्या आरोग्याचीही तेवढीच काळजी घेत असतो. कशी हे तुम्हाला आजच्या भागात समजेलच, त्यामुळे आजचा भाग शेवटपर्यंत पहा आणि मन लावून पहा. चला मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. बघा, आरोग्य म्हणजे फक्त आजारी नसणं एवढंच नाही, तर ऊर्जेनं भरलेलं शांत, समाधानी आणि तणावमुक्त आयुष्य जगणं म्हणजेच आरोग्य. मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित डॉक्टर रमा मराठे आणि डॉक्टर रवी मराठे लिखित Aushadhavina Arogya हे पुस्तक याच विचारांच्या मुळाशी जातं. आजच्या घडीला जेव्हा प्रत्येक दुसरा माणूस गोळ्या घेतोय, रिपोर्ट्स काढतोय, डॉक्टरकडे धाव घेतोय, तेव्हा हे पुस्तक एक शुद्ध श्वासासारखं वाटतं, अगदी नव्या आरोग्य दृष्टिकोनाचं दार उघडणारं. आज आपल्या जीवनशैलीत जो ताण आहे त्यामुळे आपली श्वास घेण्याची पद्धत बदलते. वेळेअभावी व्यायाम नाही, फास्ट फूड खाण्याची सवय झाली आहे, मोबाईल स्क्रीनवरचा वेळ वाढलेला आहे आणि त्यात झोप अपुरी. आणि या सर्व गोष्टी म्हणजे एक प्रकारे आजारांना निमंत्रणच आहे आणि त्यावर उपाय म्हणून लोक औषधांवर अवलंबून राहतात. पण ही औषधं फक्त रोगाची लक्षणं कमी करतात, पण त्यामागील रोगांच्या मूळ कारणांवर त्यांचा काहीच परिणाम होत नाही. आणि याच ठिकाणी हे पुस्तक आपली भूमिका अगदी चोख बजावतं. हे बघा, औषधाशिवाय आपल्याला आरोग्य राखता येतं, पण त्यासाठी आपल्यालाच काहीतरी बदल करावा लागतो आणि हेच लेखक आपल्याला या पुस्तकात सांगतात, ते देखील अगदी प्रेमाने आणि विश्वासाने. या पुस्तकात आरोग्याच्या पंचसूत्रींचा म्हणजेच आहार, व्यायाम, मानसिक आरोग्य, व्यसनमुक्ती आणि निसर्ग संपर्क यांचा सविस्तर उहापोह आहे. प्रत्येक प्रकरण उदाहरणासहित मांडलेलं आहे. यातील काही ठळक गोष्टी आपण थोडक्यात पाहूया. पहिलं म्हणजे आहार. सध्या डाएटच्या नावाखाली अनेक अतिरेकी प्रयोग सुरू आहेत. पुस्तक याचा सहज साधा पर्याय देते की जेवणात सात्विकता आणि वेळेवर खाणं. दुसरं म्हणजे व्यायाम. व्यायाम हे फॅड नाही तर जगण्याची पद्धत आहे. चालणं, योग, प्राणायाम हे सगळं रोजच्या दिनक्रमाचा भाग व्हायलाच हवं. तिसरं म्हणजे मानसिक आरोग्य. मानसिक तणावावर औषधं नाहीत, आहेत ते फक्त संवाद, समजून घेणं आणि स्वतःच्या मनाची ओळख. चौथं म्हणजे व्यसनमुक्ती. तंबाखू, मद्य, गुटखा यांचा फक्त शरीरावर नाही तर मनावरही तेवढाच परिणाम पडतो आणि पुस्तक त्या साखळीतून बाहेर पडायचं मार्गदर्शन करतं. पाचवं म्हणजे निसर्ग संपर्क. हरित जागेशी जवळीक म्हणजे आरोग्याचं नैसर्गिक पूजन.
माती, सूर्यप्रकाश आणि झाडं हेच आपले खरे डॉक्टर आहेत. डॉक्टर रमा आणि डॉक्टर रवी मराठे यांनी आरोग्य क्षेत्रात दीर्घकाळ सेवा केली आहे. त्यांनी हजारो रुग्णांना औषधांवर चालताना, नंतर त्याच औषधांच्या साईड इफेक्ट्सने त्रस्त होताना पाहिलं आणि त्यातून एक प्रश्न उभा राहिला की हे सगळं थांबवता येणार नाही का? आणि या प्रश्नातूनच जन्म झाला Aushadhavina Arogya या पुस्तकाचा. लोकांनी स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी स्वतः घ्यावी, औषधांवर अवलंबून न राहता स्वतःच्या जीवनशैलीत बदल करून आजार बरे करावे, हा या पुस्तकामागचा खरा हेतू आहे. तर फक्त जगण्यासाठी नव्हे तर आरोग्यानं जगण्यासाठी हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. हे पुस्तक केवळ माहिती देत नाही, ते देते प्रेरणा. व्यसनाधीनता, अनियमित जीवनशैली, मानसिक तणाव या सगळ्यांचं मूळ कारण समजावून सांगतं हे पुस्तक. वाचताना असं वाटतं की हे मी बदलू शकतो, हे माझ्यासाठीच आहे. अनेक उदाहरणं, सोपे उपाय, व्यवहार्य सल्ले यामुळे पुस्तक वाचणं कठीण नाही, उलट ते तुमचं मार्गदर्शन करतं एका विश्वासू मित्रासारखं. या पुस्तकात बघा कोणतीही जाहिराती नाही आहे, कोणताही व्यावसायिक दृष्टिकोन पण नाही आहे. आहे ती फक्त तुमच्या आरोग्याची निस्वार्थ काळजी. आजच्या काळात जेव्हा औषधं विकली जात आहेत आणि आजारपण म्हणजेच उद्योग झाला आहे, तेव्हा Aushadhavina Arogya हे पुस्तक म्हणजे एक जागर आहे आत्मजाणीव आणि शारीरिक मानसिक आरोग्याचा. बघा, शेवटी एवढंच सांगेन, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे, औषधाच्या गोळीत नाही. या पुस्तकाच्या एका पानात ते बदल घडवण्याचं सामर्थ्य आहे. Aushadhavina Arogya हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, तुमचं आयुष्य तुमच्या हातात येईल. मग आता वाट कसली पाहताय आणि विचार कसला करताय? आजच हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवा आणि तुमच्या आरोग्याची काळजी तुम्हीच घ्या. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून सुद्धा हे पुस्तक मागवू शकता किंवा इथे स्क्रीनवर तुम्हाला आमचा एक नंबर दिसत असेल तर त्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? मला माहीत आहे तुम्हाला आवडला असेलच, पण तुम्ही हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला नेहमी विसरता. पण आजपासून नक्की तुम्ही सांगा, त्यामुळे काय आम्हाला आणि इतर वाचकांना देखील या भागाचं महत्त्व समजेल. चला मग व्हिडिओ पुढचा भागाला, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.